नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे पोलीस पाटील भरती सुरू झालेली आहे. नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये भरती सुरू झालेली आहे, अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत, किती जागा आहेत, त्यानंतर किती गुणांची लेखी परीक्षा असणार आहे किंवा मुलाखत कशी असणार आहे, सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओमुळे त्यांचासुद्धा फायदा होईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सद्यस्थितीला जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यासाठी जी काही पोलीस पाटलांची भरतीबाबतची जाहिरात आहे त्याच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. त्याच्यावरती तुम्ही आल्यानंतर इथं पाहू शकता की Hingoli dot N I C dot in या संकेतस्थळावर आल्यावर याच्यापैकी तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर हे असं संपूर्ण जे काही जिल्हा दंडाधिकारी कार्यालय हिंगोली यांच्यामार्फत नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे की पोलीस पाटील यांचे रिक्त पदे भरण्याबाबत एकूण मंजूर पदे जर पाहिलं तर सहाशे सत्तेचाळीस आहेत, परंतु त्यापैकी तीनशे चार कार्यरत असून तीनशे त्रेचाळीस हे रिक्त पदे आहेत आणि हे पदं संपूर्ण भरण्यासाठी संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. गुन्हेगारी वाढू नये किंवा अडचणी निर्माण होऊ नये अशा पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये या पदं तीनशे त्रेचाळीस भरली जाणार आहेत. त्याची जाहिरात जर असली तर पाहिलं तर पाहू शकताय. बिंदू नामावली तयार करणे व ती मंजूर करून घेणे हे याच्यात देण्यात आलेले आहे. त्यानंतर जाहीर नोटीस प्रसिद्ध करणे किंवा गावनिहाय आरक्षण निश्चित करण्याची एक जानेवारी ते पाच जानेवारी म्हणजे तारीख होऊन गेली. आता आरक्षणावर आक्षेप मागवण्यासाठी सहा जानेवारी ते सात जानेवारी ही तारीख होती आणि जाहिरात प्रसिद्ध करणे म्हणजे आजपासून आठ जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर तुमचे अर्ज मागवण्यासाठी तुम्हाला बारा जानेवारी ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस याच्यामध्ये तुम्हाला अर्ज मागवले जातील. त्यानंतर अर्जाची छाननी करणे किंवा अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे यांच्यासाठी सत्तावीस जानेवारी ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा कालावधी आहे आणि लेखी परीक्षा घेणे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लेखी परीक्षा असणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर लेखी परीक्षेचा निकाल कधी केला जाणार आहे, दहा फेब्रुवारी सव्वीसला निकाल प्रसिद्ध केला जाणार आहे. त्यानंतर पात्र उमेदवार यांची तोंडी परीक्षा, मुलाखत घेणे किंवा अंतिम उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे हे अकरा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी असणार आहे. आणि पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देणे म्हणजे त्यांची जी काही नियुक्ती करण्यासाठी तेरा फेब्रुवारी ही तारीख फिक्स आहे. याच्यामध्ये तारखेत बदलसुद्धा होऊ शकतात ता कालानुरूप त्यानंतर, परंतु त्याच्यानंतर मग आता परीक्षामध्ये नेमकं परीक्षा कशा पद्धतीची असणार आहे, त्याच्यामध्ये किती मार्काची असणार आहे, याच्यामध्ये सुद्धा संपूर्ण माहिती आपल्याला पुढे पाहता येणारच आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर ही संपूर्ण जी काही माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये पाहू शकताय की परीक्षा जर पाहिलं त्याच्यामध्ये तर ऐंशी गुणांची लेखी परीक्षा व वीस गुणांची तोंडी म्हणजे मुलाखत दिली जाते ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग तुमचं जी काही माहिती असेल तर सविस्तर ह्याच्यामध्ये आणखीही देण्यात आलेली आहे. दहावीपर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित ऐंशी गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येते आणि ऑब्जेक्टिव्ह वस्तुनिष्ठ स्वरूपाची बहुपर्यायी पर्यायाची परीक्षा ही असते. त्याच्यामध्ये माहिती संपूर्ण देण्यात आलेली आहे. पुढे तुम्ही संपूर्ण हे डिटेल्समध्ये सुद्धा हे पाहू शकता. ह्याची पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर त्या संकेतस्थळावरून घेऊ शकता किंवा तुम्ही व्हॉट्सअपला मला एस एम एस करा किंवा या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही किंवा चॅट बॉक्समध्ये किंवा कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही कमेंट करा, ही तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर तुमचे अर्ज जर पाहिले त्याच्यामध्ये तर तुमचे अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत, त्यानंतर तुम्हाला अर्ज कसे करायचे आहेत, सविस्तर माहिती ह्याच्यावर आपण नंतर अपडेट आल्याच्या नंतर ते पाहण्याचा प्रयत्न करणारच आहोत. त्याच्यामध्ये आणखी प्रत्येक जिल्ह्याचे आता सुरू झालेले आहेत. आता सध्या स्थितीला पाहिलं तर हिंगोली आहे, त्यानंतर दुसऱ्या जिल्ह्याचे सुद्धा आलं की आपण त्याचं अपडेट तुम्हाला देणारच आहोत. याच्यामध्ये तारीख कमी असते, त्याच्यामुळं चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लवकरात लवकर ते डेट आल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचं अपडेट तुम्हाला नक्की देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीचं हे हिंगोली जिल्ह्याचं होतं फक्त, तर पुढचं जे काय असेल तर दुसऱ्या जिल्ह्याचं आल्याच्या नंतर नोटिफिकेशन देण्यात येईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.